नमस्कार, मी अश्विनी आणि सगळ्यांचं स्वागत करते. तर चला बनवूया आज व्हेज कोफ्ता. तर यासाठी मी उकडलेला एक बटाटा घेतला आहे आणि त्याची साल काढून तो बारीक खिसणीने खिसून घेतला आहे. तर आपण हाताने स्मॅश पण करू शकतो. तर इथं मी 100 ग्रॅम पनीर घेतले आणि तेही खिसणीनं खिसून घेते. तर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, बारीक चिरलेली मिरची टाकायची, अद्रक लसणची पेस्ट, थोडीशी धने पावडर, लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि तर बाइंडिंगसाठी मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकली आहे. आणि आता हाताने हे मळून घ्यायचं आहे चांगलं. तर आणि तुम्ही इथं बेसन पीठ पण टाकू शकता बाइंडिंगसाठी. तर ते मळून मी बाजूला ठेवून दिले. तर इथं ग्रेव्हीची तयारी करते. कांदा टोमॅटो मी असं जाडसर कापून घेतलं आहे. पॅनमध्ये थोडंसं बटर टाकलं आहे आणि गरम झालं की त्यामध्ये कांदा टाकून घेतला आहे. कांदा आपल्याला छान मऊ होऊ द्यायचा आहे आणि मी लगेचच टोमॅटो टाकते. त्यामध्ये थोडंसं अद्रक टाकलं आहे, लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि भरपूर सारे काजू टाकलेले आहेत. तर काजूमुळे आपल्याला छान ग्रेव्ही थिक होते. तर हे मऊ होऊ द्यायचं आहे. तर मऊ झालं आहे, झाकण ठेवून मी शिजू दिलं आहे. तर आता हे थंड होण्यासाठी मी कांदा टोमॅटो बाजूला ठेवलेत. तर आता छान आपण ह्याचे कोफ्ते करून घेऊया. तर आपल्याला हवे तशा आकाराचे आपण कोफ्ते करू शकतो. तर मी तर मीडियम साईजचे छोटे छोटे कोफ्ते करून घेतलेले आहेत आणि आता हे तळून घेणार आहे. तर तेल तापलं आहे छान. तर आता हे कोफ्ते तळून घ्यायचेत. तर आपल्याला हे कोफ्ते छान ह्याच्यासारखे जामूनसारखे भाजायचे, तळून घ्यायचे आहेत, सॉरी. तर कोफ्ते तयार आहेत आणि तळून तयार आहेत, तरी काढून घेते आणि जे राहिलेले कोफ्ते आहेत तेही मी तळून घेते. तर खरपूस रंगावर तळून घ्यायचे आणि कोफ्ते तयार आहेत तळून. तर कांदा टोमॅटो आता थंड झालं आहे, तर मी ते मिक्सरमध्ये बारीक करून घेते, पेस्ट करून घेते त्याची. तर गॅसवर कढई ठेवली, भरपूर सारं बटर टाकलं आहे, तेलही टाकलं आहे थोडंसं. त्यामध्ये थोडेसे जिरे, धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट हे टाकले आणि मी गॅस बंद केलं आहे. आणि आता जी ग्रेव्ही केलेली आहे ती पुरणाच्या चाळणीनं मी त्यामध्ये गाळून टाकलेली आहे आणि गॅस चालू केला आहे. तर थोडीशी काश्मीरी लाल लाल तिखट टाकलं आहे, हळद टाकली आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आता आपल्याला हा मसाला छान झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मी मिक्सरचं भांडं होतं, त्यामध्ये थोडं पाणी टाकून अजून ते मी ग्रेव्हीमध्ये टाकलं. तर आता मसाला छान शिजू द्यायचा आहे आणि आपल्याला गरम पाणी, जेवढं पाणी हवं आहे आपल्याला, ग्रेव्ही जशी पातळ घट्ट हवी आहे तेवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे गरम. तर इथे छान ग्रेव्ही शिजलेली आहे. कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर टाकून ग्रेव्ही रेडी आहे. जर आपण जेव्हा जेव्हा जेवायला बसणार आहोत तेव्हा हे कोफ्ते त्यामध्ये ग्रेव्हीमध्ये टाकायची आणि सर्व करायचं. तर आम्ही जेवायला बसलो, तुम्ही पण जेवायला या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.